मागा <laughs> मी खसतोय तुम्ही आत्महत्या केली मी बिगडी नाही आहे तोंडा पुढचा बोलला आईच्या बायकोच्या कंपाळाचं जर कुठं ना कोणी मदतीला नाही आहे आपलं कुटुंब उघड्यावर पडतं सगळे हाल हाल होते लोकांची जा मन आहे लाख मेले तरी चालतील लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे मी उठी मन केली त्याची कोटी ना मराठा जगला पाहिजे एक मेला तरी चालत मी मरायला तयारी बलिदान द्यायला तयारी तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका टक्के लोकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका त्याचा आत आरक्षण देतो खचून जाऊ नका एक वर्ष कमी होईल तुम्ही कायम आयुष्यातून संपायला लागला कायम संपण्यापेक्षा एक वर्ष वयाला जाऊ द्या गेलं तर गेलं पण आत्महत्या कोणी करू नका माझी तुम्हाला हात हातून कळकळीच विनंती आरक्षण घराघरातल्या मराठ्याला दिलेश्वाय मी पाटील ठेवायची छगन भिजवळा दल्ली घडून आणायच्या त्यांनी ते लोकं पेरलेत भाषण वाटून दिलेत किंवा हे भाषण करायचं किंवा ते करायचं पण आम्ही त्यांना कधी शक्र मानणार नाहीत मानलं नाही तर त्याला मात्र छगन बळला तो ओबीसीचा मराठ्यांमध्ये वाद लावतोय गोष्टी तसेच करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती पोलीस सात बारा सुद्धा घेऊन येत नाही म्हणून ओबीसी बांधवांना आणि मराठा बांधवांना माझी विनंती सत्य समजून घ्या आमच्या सरकारी नोंदी आमचं हक्काचं गॅजेट हे सातारा संस्थांचं असेल हैदराबाद स्टेटचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असेल त्र्याऐंशी क्रमांकालासुद्धा तुम्ही वाचून बघा कुंडी तिथं आहे जसे तुमचे पोट जाती घातल्या मधी पोट जात उंबात म्हणून कसे मराठ्यांशीही आहे आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले ते सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचं आहे कारण हे राजकारणी लोक आमचेसुद्धा आणि तुमचे सुद्धा आमचे काय लय लिफ नाही सुद्धा सगळे गाडी लावायचे त्याच्यामध्ये असंय आणि आमची मागणी अशी ज्या मराठ्यांची नोंद सापडी त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा सा पण आहे सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय तर त्यांचा रोटी पिटी व्यवहार पण होतो व्यवसाय पण एकच फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं हे आमचं ठरलेलं आहे तशी ती आधी सुचना आहे आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत सगळ्या स्वऱ्यांची काळाची गरज नाही नातलागायला आधी दिलेलंय तुम्हाला नातलग, सगळे सोयऱ्या त्याला फरक करतो दादा त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या सोयांची अंमलबजावणी करायची नाही ज्याची नोंद सापडली त्याच्या नातलागायला आम्ही देतो सगळ्या सोयऱ्यांना देतो म्हणजे कोण ज्याची नोंद सापडली त्याचा तुलता आजा पुतण्या तुलत्या पुतण्याचं लग्न होतं का त्यांच्यात लग्न करतात का सगळे सोय आणि नातलग हे चंद्रकांत आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे आणि तुम्ही तिसरंच गैरसमज पसरित आहे अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नसता ते अंमलबजावणी करणार आम्हाला गरज नाही आम्ही ओबीसी कसं मिळवायचं ते मराठी बघतो धन्यवाद